आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतून गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी बेकायदेशीर गोमांस विक्री करणारे व वाहतूक करणारे यांच्या कत्तलखान्यावर छापा टाकत सहा जणांना अटक केली. गोपनीय माहितीच्या आधारे म्हाडा वसाहतीच्या मागे सादिक नगरकडे जाणाऱ्या रोडलगत गोमांसाची कत्तल करून वाहतूक केली जाणार असल्याची माहिती मिळताच सदर ठिकाणी जात छापा टाकत रहीम अब्दुल्ला कुरैशी, नासिर कय्यूम शेख, सईद माजिद कुरैशी, हसनैन अफरोज कुरैशी, अफरोज बिस्मिल्ला कुरैशी या सहा जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडून दोन इनोव्हा कार, सात दुचाकी, दोनशे किलो गोमांस असा पंधरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंकुलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरव माळी, जयलाल राठोड, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, किशोर खरोटे, खान तळपदे, हारपडे यांनी केली. पुढील तपास पोलीस हवालदार किशोर खरोटे करत आहे.
आज रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर या ठिकाणी दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान वडाळा भाग, वडाळा गाव साठेनगरकडे जाणाऱ्या रोड लगत गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आम्ही गोवंश जातीच्या जनावरांचे मांस विक्री करत असताना आणि त्याची वाहतूक करत असताना मिळून आल्यामुळे रेड छापा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणीस ऑब्लिक वीसशे पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम पाच क नऊ अ सह भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे एकूण दोनशे किलो मांस हे जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वाहतुकीकरता वापरण्यात आलेल्या दोन इनोव्हा वाहने, चारचाकी वाहने तसेच सात दुचाकी वाहने ही सुद्धा या सापळा कारवाईमध्ये हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण सहा आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आरोपी नासिर कय्यूम शेख वय चाळीस वर्ष, राहणार कसाईवाडा वडाळा नाका. अब्दुल रहीम कुरेशी वय सदोतीस वर्ष, राहणार कसाईवाडा वडाळा नाका नाशिक. सईद मजीद कुरेशी वय पस्तीस वर्ष, राहणार नागसेन नगर वडाळा नाका. हुसेन अफरोज कुरेशी वय एकोणीस वर्ष, कादरी मस्जिद जवळ बागवानपुरा. अफरोज बिस्मिल्ला कुरेशी वय एकावन्न वर्ष, कादरी मस्जिद जवळ बागवानपुरा नाशिक.
रहीम अब्दुल कुरेशी वय अठ्ठावन्न वर्ष, श्रमिक नगर गंजमाळ या आरोपितांना या घटनास्थळावरून छापा कारवाई दरम्यान ताब्यात घेण्यात आलेला आहे. यापैकी आरोपी नासिर कयूम शेख यावर यापूर्वीच अशा प्रकारे गोवंश वाहतूक करण्या करण्याचे तसेच कत्तलीसाठी जनावर वाहतुकीचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. तसेच नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी येथे एक भादवी कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झालेले आहे.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.